आमचे सहकारी, लातूर शहरातले, जिल्ह्यातले युवा पत्रकार यांचं BJ news channel, ज्याचे संपादक सन्माननीय जोशी साहेब आहेत, त्यांच्या BJ news चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरोखरच BJ news channel पाहिल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही, अशी सवय आता आम्हाला झालेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये दररोज पेपर वाचल्याशिवाय अनेकदा दिवस चालू होत नव्हता. त्याच पद्धतीनं अलीकडच्या डिजिटल काळामध्ये अनेक चॅनलचे या ठिकाणी बातमी आपण ऐकतो आणि त्याच माध्यमातून BJ news channel ऐकल्याशिवाय लातूर जिल्ह्यामध्ये, परिसरामध्ये, शहरामध्ये काय घडामोडी घडतात याची माहिती होत असते. त्यामुळे खरोखरच अतिशय अद्ययावत असं हे चॅनल आहे आणि ह्या चॅनलला, याच्या वाटचालीला, याच्या कामकाजाला आमच्या मनापासून शुभेच्छा आहेतच. खरोखरच आजच्या कॉम्पिटिशनमध्ये चॅनल असो किंवा वर्तमानपत्र असो, या फील्डमध्ये अतिशय मोठी स्पर्धा असताना भागवतजी जोशी व त्यांचं सर्व टीम अतिशय मेहनतीनं, कष्टानं या ठिकाणी काम करत असतात आणि लातूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये घडणाऱ्या सर्व राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि सर्व शासकीय कामकाजामध्ये ज्या काही घडामोडी होतात त्याची अद्ययावत माहिती या ठिकाणी आपणास होत असते. त्यामुळं आम्ही खरं तर BJ न्यूजचं या ठिकाणी आभार मानतो. आणि लातूर शहरामध्ये विशेषतः हे मोठं शहर आहे, हा जिल्हा अतिशय मोठा जिल्हा आहे. काही जे नागरिक या ठिकाणी विषय आहेत, लोकांची जी समस्या आहेत, त्या समस्येला वाचा फोडण्याचं काम अतिशय कुशलतेनं गेल्या अनेक दिवसापासून BJ news करत आहे. यापुढच्या काळात देखील त्यांनी अतिशय मेहनतीनं लातूर जिल्ह्याच्या काही सामाजिक विषयाला न्याय देण्याचा या ठिकाणी विषय करावा असं मला या ठिकाणी वाटतं. खरोखरच BJ न्यूजचं हे पाचवं वर्धापन दिन अतिशय आनंदाचा विषय आहे. त्यांच्या सर्व वाटचालीला, त्यांच्या कामाला, त्यांच्या सर्व टीमला मनापासून आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.